तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच स्थापिलेला बुद्ध धम्म आणि त्या बुद्ध धम्मावरती वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा एकविसावा दिवस आहे. आज तारीख आहे दहा आठ दोन हजार चोवीस आणि आज आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक सात. न परेस विलोमानी न परेस कताकत अत्तनो अवक्षेय कतानी अकतानीच. अर्थात दुसऱ्यांच्या विरोधात दुसऱ्यांचे कृत्य अकृत्य न पाहता फक्त स्वतःचे कृत्य आणि अकृत्य पाहावे. आजच्या गाथेचा मतितार्थ सोपा वाटत असला तरी आचरण करण्यास कठीण आहे, कारण मनुष्यजातीचा स्वभावच आहे की समोरच्याच्या विरोधात जायला जास्त ताकद आणि विचार करावा लागत नाही. त्यांचे दोष लगेच दिसतात, त्यांना नाव ठेवायला लगेच तयार असतो मानव. त्यांचे म्हणजे विरोधकांचे छोटे छोटे दोषसुद्धा मोठे दिसायला लागतात. त्यांनी केलेले कृत्य लगेच नजरेत भरतं. त्यांनी काय चांगलं केलं नाही म्हणजे काय अकृत्य केलं आहे ते पण सुटत नाही, ते पण नजरेत भरून जातं. तथागत बुद्धांनी नेमकं ह्याच मानवी वृत्तीवर बोट ठेवलं आणि त्याच्यावरतीच सांगितलं की हे मानवा, तू फक्त तुझे कृत्य आणि अकृत्य बघ, त्यातले जे काही दोष असतील त्यांना दूर कर, स्वतःचे कल्याण कर, नंतर जगाचा कल्याण मित्र हो. तुझे काय अकृत्य आहेत त्याचा अभ्यास कर, त्या अकृत्यांना कृतीत आण. बुद्ध धम्म आणि संघाप्रती श्रद्धावान हो, दानवृत्तीची वृद्धी कर, उपजीविकेचा उपयोग जगाच्या सुखासाठी कर, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी दाता हो, क्षमाशील हो. म्हणून तथागतांच्या एका गाथेत मनुष्याच्या कल्याणाचा खजिनाच लपलेला असतो. म्हणूनच फुप्पवग्ग गाथा क्रमांक सात मध्ये म्हटले आहे की दुसऱ्यांच्या विरोधात दुसऱ्यांचे कृत्य अकृत्य न पाहता फक्त स्वतःचे कृत्य आणि कृ अकृत्य पाहावे. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.